अगं किरण, अगं तू शिक्षणावर जास्त भर दे. आणि शिक्षण म्हणजे काय? अगं शिक्षण म्हणजे एक वाघिणीचा दूध आहे ग. अगं लहानपणी तुझी आई सोडून गेली आणि तेव्हापासून मी तुझं पालन केलं ग. आणि माझं म्हणजे मोठं नाव झालं पाहिजे. आणि अगं पोरी, तर तू स्वतःची काळजी घे, खूप मोठी हो आणि आणि माझं नाव रोशन कर ग मुले, एवढीच माझी अपेक्षा आहे.
होय पप्पा, मी तुमचं नाव कधीही डुबवणार नाही, उलट रोशन करणार.
ग पैशाचं काय, अगं एक मुलगी एक मुलगी आहे माझी, ग पैसा किती लागो परंतु पण माझं नाव कधीही डुबवू नको.
ए मालक, कुठं नाही म्हणतो की किरण ताईला तुमचं नाव ना असं मोठं करी की हो स्वर्गात गेल्यासारखं लागत.
मी
मग मग आमची किरण बाई का मामूली बाई बाई आहे का? मामूली बाई आहे का? मग एवढं शिक्षण घेतली, मोठी साहेबीन होईल, आमचं नाव मोठं होईल. मग मी ना मी नोकरचा मालक होईल, मी तुमच्या समोर गादीवर बसीन.
अरे
की मी मामूली माणूस होईल का की?
अरे तू तर आपला घरचाच माणूस आहे.
मग आता मी घरचा माणूस नाही का? आता तुम्ही मोठे झाले, हे नोकरी लागली, तर मी काय गादीवर नाही बसील का?
अरे तुझ्यासाठी एक नोकरी ठेवी तुझ्यासाठी.
असे म्हणता बाप्पा बाप्पा रावद्याचे ते काही बोलतात.
बरं रामो, आता पुष्कळ उशीर झाला, आता मी शेतीकडे जातो.
हं?
हा
हा, नाही तो सेपरेट होऊन गेला.
जातो ना.
काय बोलायचं का वनकर पाड वाजवतो पहिली वेळ आहे त्याची, आता त्याला माहित नाही ना.
जेवण वगैरे झाला का? झाला आहे जेवण, जातो आता.
नाही ना वाजवतो
ठीक आहे. बरं मी काय म्हणतो, थोडस बरं जातो.
इतक्या का ते भोसडी.
लहान माणसं पाहिले सांगतो आता. जातो बाई.
व्हायचा रोल करते.
आपल्या संग लक्ष द्या म्हणजे बरं झालं ना.
झालं नाही
हा.
हे का संतोष नाही
पहिली वेळ आहे त्याला.
हा
आता नाही झाला.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ का?
काल्या काल्याच्या वेळी होती का ना वायगावले आली होती
येतो सोबत येतो सोबत.
इथेच होती.
म्हणजे कसा एक एक नवीन माणूस निघला तर शिकला पाहिजे बा. आम्हीच केलं तर जमते कसा.
अगं बाई, खूप काम करून थकली ग बाप्पा. ह्या नारायण दादाने लवकर सुट्टी देतच नाही. काय करू बाई? या शेतामध्ये गेली, सगळे काम केली, पण ह्या नारायण दादानं सुट्टी लवकर देतच नाही. आता असू द्या, उशीर तर झालंच आहे. आता गेलं पाहिजे मला घराकडे. कोणीच नाही दिसताय ना. सप्पा जणी गेल्या का काका? मला एकटीला ठेवून देऊ. मा, या वावरामध्ये किती सुपर शेंगा आहेत व, साजऱ्या भरल्या टर टर्या. नाही बाई, तोडते काही मुटक म्हणल तर म्हणल, संध्याकाळची भाजी तरी होते मला. एका जीवाला लागतेच किती हो, मुठभर तोडली तर मस्त. तोडतेच बाई आता.
या बहीण माझ्या मंगापासून वावरात आलो. हा का झाला ना का का साला मला संकेतच आला. साला चार चार दिवस झाले साला त्या बहीण माझ्या तुरीच्या शेंगा तोडून नेते. हा साला बालाच्या शेंगा नेते. साला बालक बाले म्हणते, तू घरी नेतेस का म्हणून? अरे मालक, मी तुमच्याच घरी राहतो, मी कोटी नेऊची म्हणतो मी. हा त्या बहिणा शेंगा कोण नेते मी म्हणतो? माझ्यावर आरोप करतो. मी का दुसऱ्या पाहिजे देतो का? मी दुसऱ्या पाहिजे देतो? हा अच्छा, किती चोर चोर असं या बहीण माझ्या बापा. ए बाई, या बाई, का व? का करता व तू?
का हो रे, का हो?
का करता व तू?
तुले काय लाज लज्जा की नाही का नाही?
तू का करता व?
बापा बापा बापा,
का बापा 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 का व मांडवाडीच्या शेंगा तोडत आहे ना तू? ना माझ्या माझ्या वावरात येते ना, माझी लाज शरम काढते तू. हा?
किती हो रे तुझा वावर, किती हो?
का किती हो?
थो थोका की नाही का दाम्याचा वावर हो?
कोणाचा वावर उभा आहे असं?
हा
त्या बहीण माझ्या तुला माहित आहे? धुरा तरी माहित आहे का तुला? हा धुरा तरी माहित आहे तुला?
यो एवढा आला तर
हा? त्या बहीण माझ्या हात धुऱ्यावर तोडायला म्हणजे हात धुऱ्यावर तोडते. मला मालक कोण म्हणते, मालकी कोण म्हणते
अरे मला एकीले लागतेच किती मुठभर तोडली, संध्याकाळची भाजी होते म्हणे.
असं? आपण दहा दिवस झाले ज्या बहिणीच्या वालकडीच्या शेंगा नाही येत.
पाय महा आजच तोडली ना, आजच तोडली, हा दहा दिवस म्हणून म्हणते.
आपण तू
आजच तोडली रे, आजच तोडली.
आता तोडली, हा तू भेटतीस ना मग सरम गिरम लागते की नाही बा तुला?
हो आजच तोडली. ए सरम नको काढू बाप्पा,
बापा एवढी बापरे एवढी मोतर का पा पाय ज्या बहीण माझ्या आमच्या समोर येते ना शेंगा तोडते ना माझी शरम काढते पाय. हा किती नालायक बाई तू.
मी सरम काढली का रे तुझी?
हा
किती?
का अबा किती मेहनत करायला लागलं, पाणी किती द्यायला लागलं, हा खत किती द्यायला लागलं, फवारणी किती द्यायला लागली, मग कोण दिले व कोण दिले?
हो जसा काय तूच दिला
हा
तो तुझा का रे वावर, तो दाम्याचा वावर हो.
मग कोणाचा? ज्या बहीण माझा धुरा पाय ना दाम्याचा, हा दाम्याचा धुरा पाय ना, धुरा तरी पाहून पाय ना धुऱ्यावर आहे की इकडे वारकडचे शेंगा इकडच्या कोणाच्या हवं?
मग धुऱ्यावरच काय? हा
हा ते ते थोडी नाही का
ए
का बरं का
पाय बर, माझ्या शेंगाला हात नाही लावायचा, खबरदार. हा पाय बर, मी सांगून ठेवताय.
का हा ज्या बहीण माझ्या राहू दे म्हणतो कोणा लगे आरक्षण पहा किती अंगावर येते पहा पाहिजे. हा? आता मी
हा मी काय साधी सुधी बाई नाही.
हा म्हणून तर अंगावर येतेस ना मग तू एवढी धमकी देतेस माझा मालक आहे काय मामूली माणूस नाही आहे.
हा असा नको समजू मले. अरे तर बोलवणे तुझ्या मालकाला का भेटते का मी?
हा का
हा
आला गेला ना तुझा काय नाही शेंगा गिंगा ना वागास काढते तो.
का कराल रे, का कराल, का कराल?
का करत का करत ज्या बहीण माझ्या तुला माहितच नाही हो.
तर सांग ना, तर सांग ना.
मोठा बदमाश माणूस आहे तो आता मालक. हा अशा शेंगा गिंगा मागायच्या सगळं काम वाटते. हा तुले वाटत असल मालक वापराचा हो. हा बरं बिजाई कोण आणले बा? मी सांगतो ना बिजाई मीच पेरलो
बाप्पा एवढा पिझ्झा टाकणे वाला हो. हो.
का? ज्या बहीण माझ्या चार शेंगाची भाजी होते बाई दोघा तिघामध्ये. हा तर तू किती शेंगा तोडलीस व? म्हणजे जवळजवळ वीस वर.
अरे नाही तोडली का रे ना जास्त मुठभरच तोडली, एकी लागतेस किती?
हा असं
किती सांगू याला ग बाई, किती सांगू याला ग बाई, बाई याला समजत नाही, बाई याला समजत नाही.
वा
बाई किती सांगू याला ग बाई, किती सांगू याला ग बाई, बाई याला समजत नाही, बाई याला समजत नाही. नाही वावर धुरा करतो हा मुंडोली, नाही वावर धुरा करतो ग मुंडोली. चालता हो रे मूर्खा पहिल्या घरी, चालता हो रे मूर्खा पहिल्या घरी. हे किती सांगू याला ग बाई, हे किती सांगू याला ग बाई, बाई याला समजत नाही, बाई याला समजत नाही.
बापरे माझ्या, तू एवढी लाडी गोडी लावतस का मग तू?
का झालं रे मुठब सेंग तोडली, भाजी होते म्हणून तोडली.
हं?
जाऊ दे ना, मालका गिलकाल नको सांगू.
असं काय बरं बरं, तुझं लग्न झालं का मग?
मग गच्ची रे कुवारीच आहे
हा काय मग मग माझंही ज्या बहीण मी का म्हणतो, मग जमल आमचा
काजी का का जमल म्हणून मला
का म्हणजे नाही आता आब तुले आधी पुन्हा दहा पंधरा शेंगा तोडून देतो नाही ना
नाही रे, एवढ्याच होते. बरं मालका गिलकाल नको सांगू. हा
सांगत नाही व. बरं तुझं लग्न नाही झालं तर मग आता मी कुमारा जाऊ म्हणून म्हणतो मी. असं हो गे ज्यामुळे लागतच का नाही ज्यामुळे का लागते जे
काहीतरी करत नाही.
नाही रे बाई. आता आली बाई वही म्हणे लाईन दहा बारा शेंगा देत नाही, पाच जाग्यावर आली बा, शंभर टक्के आली. बा किती लागते बा, किती लागते? हा? मी काय म्हणतो,
काय म्हणता?
तुझं लग्न नाही झालं ना?
नाही झालं ना.
आता मी कुमार असावं, तू कुमारीच आहे. हा?
सामानाला ठेव ग जपून, न गर्दीमध्ये मारल ग कोण. अग सामानाला ठेव ग जपून, न गर्दीमध्ये मारल ग कोण. सामानाला ठेव ग जपून, गर्दीमध्ये मारेल कोण. सामानाला ठेव ग जपून, गर्दीमध्ये मारेल.